सव्वीस जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त प्रबोधन व मार्गदर्शन कार्यक्रम साजरा. सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाचं औचित्य साधून जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समिती एनकॉर्ड व सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानाने युवकांना प्रबोधन व मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन Vasantdada Patil Institute of Management Studies and Research, Sangli इथं आयोजित करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी सांगली तथा अध्यक्ष जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समिती, प्रमुख पाहुणे प्रकाश मोरे, मनोविकार व व्यसनमुक्ती तज्ज्ञ, निर्मल हॉस्पिटल मिरज, प्रमुख उपस्थिती संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली तथा सचिव जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समिती एनकॉर्ड, प्राचार्य Vasantdada Patil Institute of Management Studies and Research Sangli यांच्या उपस्थितीत सदरचा कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्र गीत गायनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग सांगली यांनी केले. त्यानंतर सदर कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्वांना डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी सांगली, संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी मार्गदर्शन केले. तसेच प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रकाश मोरे यांनी सर्वांना अंमली पदार्थाचं सेवन केल्याने होणारे दुष्परिणाम सांगितले व त्यावर उपाययोजना याबाबत प्रबोधन मार्गदर्शन केले. यावेळी जमलेल्या सर्वांनी अंमली पदार्थापासून अलिप्त राहण्याची शपथ घेत पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांना आभार व्यक्त करून राष्ट्रगीत गायनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. सदर कार्यक्रमात सांगली व मिरजमधील वेगवेगळ्या शाळा कॉलेजमधून एकूण पाचशे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक तसेच पोलीस अधिकारी सदस्य हजर होते. सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीत जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त ठिकठिकाणी प्रभात फेरी व शाळा व कॉलेजमध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करून विद्यार्थ्यांना अनुषंगाने प्रबोधन व मार्गदर्शन करण्यात आले.